हॅलो एव्हरीवन, तर गाजरचा हलवा छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा फेवरेट असतो ना. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गाजरचा हलवा तुम्ही कधी ट्राय केला आहे का? नसेल केला तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. अगदी सोप्या पद्धतीने कमी इन्ग्रेडियंट्समध्ये गाजरचा हलवा तुम्ही घरी बनवू शकता. गाजरचा हलवा किंवा कराची हलवा म्हटला जाते या हलव्याला. अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. फक्त त्याची जे कुक करण्याची प्रोसिजर आहे थोडीशी लेंदी आहे, म्हणजे थोडं कठीण वाटतो हे, पण बिलकुल कठीण नाही आहे, अगदी सोपी आहे बघा. तर यासाठी घेणार आहे आपण एका पॅनमध्ये दीड वाटी साखरेला, साखरेचं प्रमाण जरा बऱ्यापैकी लागतं, दीड वाटी साखर घ्यायची आहे. आणि यामध्ये आपण एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. प्रॉब्लेम हे झाला होता की सुरुवातीला मी हाफ वाटी पाणी घेतलं होतं, पण त्यामध्ये साखर बुडेल, त्यामध्ये मी आणखी हाफ वाटी पाणी टाकलेलं आहे बघा. आता हे जे पॅन आहे मी गॅसवर ठेवून मस्तपैकी घट्ट पाक करणार आहे. आपल्याला घट्ट पाक पाहिजे आहे, एक तारवाला जो असतो ना क कडकवाला पाक तो पाहिजे आहे. पाक होईसर आपण घेणार आहे तीन गाजर, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याच्या आपल्याला साल काढून घ्यायचा आहे आणि याला बारीक बारीक पीसेसमध्ये आपल्याला कट करायचा आहे. या हलव्यासाठी आपण कुठलाही आर्टिफिशियल कलरचा वापर करणार नाही आहे. कलरसाठी घेणार आहे मी एक बीट, तर त्याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बीटचा फक्त मी छोटासा भाग मी घेणार आहे बघा. मस्त आपला गाजर कट करून घ्यायचा आहे, बीट घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्याचे साल काढायचा आहे आणि आपल्याला एक छोटासा भाग घ्यायचा आहे आणि हा मस्त आपल्याला पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. आणि मध्ये मध्ये आपल्याला आपण जे गॅसवर ठेवलेला हा पाक आहे ते आपल्याला बघायचा आहे, चेक करायचा आहे. बघा थोडंसं आता घट्ट होतच आलेला आहे पाक. अशा पद्धतीचा जर रेसिपी आपण घरी केली की नाही, इतकं मनाला आनंद आणि शांती मिळते की नाही. तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच स्वादिष्ट असा गाजरचा हलवा तयार होतो. कट केलेले गाजर आणि बीट आहे आपण ज्यूसरमध्ये टाकणार आहे, कारण आपल्याला गाजर ज्यूस पाहिजे आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही टाकून घेऊ शकता, माझ्याकडे ज्यूसर होतो मी टाकलेला आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे मोजून अडीच वाट्या पाणी, मोजून मापूनच घेणार आहे मी सर्व साहित्य आणि मिक्सरमधून म्हणजे ज्यूसरमधून याला छानपैकी फिरवून घेणार आहे, ज्यूस तयार करून घेणार आहे. बघा मस्त त्याला बारीक असा आपला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. ज्यूस तयार झाला की मी काय करणार आहे माहिती आहे का, एक बाउल घेणार आहे, त्यावर स्वच्छ मस्त कापड ठेवणार आहे आणि ज्यूस जे आहे गाळून घेणार आहे. बघा आपल्याला ज्यूस छान गाळून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये जराशी पण लम्स पाहिजे नाही आहे, बिलकुल पातळ पाण्यासारखं पाहिजे आहे आपल्याला. बघा छान आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि जे रुमालामध्ये उरलेला चोथा आहे तुम्ही त्याचा वापर पराठ्यासाठी करू शकता. पण ॲक्च्युअल काय होतं माहिती आहे का, आपण ज्यूस काढून घेतला ना त्यामधलं सगळं अर्क निघून जातो आणि जे उरलेला चोथा आहे तो थोडा म्हणजे मातकट लागतो, त्यामुळे मी हे फेकूनच देणार आहे. तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही याचा परोठा करून खाऊ शकता. बघा आता परत एकदा मी ते मिक्सरमधून पाणी ज्यूस टाकणार आहे आणि त्याला परत एकदा मी फिरवून घेणार आहे आणि त्याला एकदा परत मी चाळून घेणार आहे. यामध्ये जराशी आपल्याला लम्स पाहिजे नाही आहे, एकदम पातळ पाण्यासारखा पाहिजे आहे आपल्याला. बरोबर. आता आपला हे झाला गाजरचा ज्यूस तयार. तो आता यामध्ये टाकणार आहे आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. कराची हलवा करताना ॲक्च्युअल आरारूट पिठाचा म्हणजे पावडरचा वापर केला जातो, पण आपल्याकडे ते अवेलेबल नाही, सगळ्यांकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल असते, म्हणून तुम्ही इझिली कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. अर्धी वाटी आपला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, मस्त मिक्स करायचा आहे. पाच ते दहा मिनिटावर रेस्टला ठेवायचा आहे. तोवर आपला पाक पण छान होत आला होता बघा. मस्त आपला मंद आचेवर करायचा आहे. चेक करायचा पाक झाला की नाही. थोडंसं कच्चा होता माझा पाक, तर मी परत त्याला गरम केलं. नंतर बघा छानपैकी आपला एक तार पाक झालेला आहे, घट्ट पाक झालेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे आपल्याला एक चमचा विनेगर. यामुळे काय होतं, आपला जो हलवा आहे तो जास्त दिवस टिकला पण जातो आणि मस्त त्याला चमक पण राहते. बघा आता याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला विनेगरला. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपण जे गाजरचा ज्यूस केला आहे, गाजरचा आणि बीटचा ज्यूस केला आहे आपल्याला ते टाकायचं आहे. मस्त त्याला मिक्स करायचं आहे. आता इथं आपली सुरुवात शिजवण्याची, ते ही जी प्रोसिजर आहे ती जरा लेंदी आहे, बाकी काही नाही, अगदी सोपी होते की नाही, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये होते की नाही. आता त्याला आपला कं कंटिन्यू मिडियम टू लो फ्लेमवर शिजवायचं आहे. ते बघा आता ॲटोमॅटिकच घट्ट होते, फक्त आपल्याला हलवायचं आहे, त्याला मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यूस, म्हणजे जेणेकरून ते खाली चिटकलं नाही पाहिजे यासाठी मस्त हलवत राहायचं आहे. बाकीची प्रोसिजर ते ॲटोमॅटिकच होत राहते. बघा आता ते हळूहळू घट्ट होत आलेले आहे, घट्ट होत आलेले आहे. बघा मी बिलकुल एकही स्टेप अशी स्किप करणार नाही आहे, तुम्हाला कंटिन्यू दाखवतच आहे मी. बघा ते घट्ट होत आलेला आहे, त्या कलर पण किती सुरेख आलेला आहे. बघा आपण कुठलाही आर्टिफिशियल कलरचा वापर केलेला नाही आहे. आता कंटिन्युअसली आपल्याला हलवतच राहायचं आहे. बघा मस्त घट्ट करायचं आहे, जोवर तो हलवा जो आहे पॅन सोडत नाही तोवर आपल्याला शिजवायचा आहे. बघा आणि घट्ट होत आलाय का ते बघायचं आहे. थोडा बऱ्यापैकी घट्ट झालं, त्यामधलं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झालं, त्यामुळे सोडणार आहे आपण एक चमचा साजूक तूप. आपण एकंदरीत पाच चमचे साजूक तूप सोडणार आहे, पण ते आपल्याला एकाच टाईमला नाही सोडायचं आहे, हळूवारपणे सोडायचं आहे. तर मी सुरुवातीला एक चमचा टाकलेला आहे, त्याला परत मी फिरवून थोडं घट्ट केलेलं आहे. परत त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे, परत त्याला मिक्स केलेला आहे. मग त्यामध्ये हळूवारपणे मी एकंदरीत असे पाच चमचे तुपाचा वापर करणार आहे. हळूवारपणे आपल्याला तूप टाकायचं आहे त्याला, जोवर ते हलवा जो आहे पॅन सोडत नाही तोवर आपल्याला टाकतच राहायचं आहे तूप. पाच चमचे तुपाचा वापर केलेला आहे मी. बघा तुम्हाला नंतर कळते की ते पॅन सोडायला लागलेला आहे हळूवारपणे. बघा आणि त्याला फेस पण यायला लागला आहे, बबल्स यायला लागले आहे. बघा पॅन सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला परफेक्ट हलवा शिजलेला आहे. बघा हा हलवा करताना आपल्याला जाडाबुडाच्या कढईमध्ये किंवा नॉनस्टिकच्या कढईमध्ये पण तुम्ही करू शकता. बघा आता झालेला आहे आपला हलवा तयार. त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला विलायची पूड आणि आपल्याकडे जे अवेलेबल आहे ड्रायफ्रुट्स ते टाकू शकता. मी पिस्ता बदाम टाकलेला आहे, काजू टाकलेले आहे आणि सीड्स टाकलेले आहे, पंपकिन सीड टाकायचे आहे. मस्त मिक्स करायचं आहे. बघा किती सुरेख असा कलर आले आहे की नाही, किती सुंदर दिसत आहे. बघा आता काय करायचं माहिती आहे का, पॅनला आपल्याला बटर पेपर लावायचा आहे. बटर पेपर टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये माझी एक चूक झाली होती, बटर पेपरला मी तूप लावायची विसरून गेली होती. तूप लावला तर ते एकदम सहज निघून जातं. बघा आता त्याला बटर पेपरवर टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा किती छान असं लिक्विड म्हणजे स्टिकी स्टिकी झालेलं आहे. आता आपल्याला असं मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला आपण कमीत कमी एक घंटासाठी रेस्टला ठेवणार आहे, पूर्ण गार करणार आहे. थंड झाल्यानंतर ना ते ॲटोमॅटिकच मस्त इतकं इझिली डिमोल्ड होतो आणि इझिली कट केला जातो. बघा आता आपण त्याला डिमोल्ड करणार आहे.
अलगद आपण बटर पेपर काढून घेणार आहे. बघा हळूवारपणे काढायचा आहे. आपला हलव्याची साईज म्हणजे ते कट नाही झालं पाहिजे, तुटला नाही पाहिजे. बघा छान आपला हलवा तयार झालेला आहे. तर आपल्याला कट करून घेऊ. एकदम स्टिकी असतो बघा हलवा मस्त. चाकूने सुरीने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही सुरीला सुरीला तेल लावलं तरी चालते, नाही लावलं तरी चालते. बघा किती छान असं ते कट होत आहे. बघा सुरीला चिपकला पण नाही आहे. मस्त हळूहळू आपण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आपल्या आवडीच्या पीसेसमध्ये. तर तयार आहे आपला गाजरचा हलवा म्हणजेच कराची हलवा. बघा किती परफेक्ट असं झालेला आहे मस्तपैकी. बघा एकदम स्टिकी, खायला एकदम जबरदस्त झालेला आहे, एकदम स्वादिष्ट असं झालेलं आहे. आरामात तुम्ही त्याला आठ दहा दिवसपर्यंत ठेवू शकता फ्रीजमध्ये. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.